पिंपरी चिंचवड आरोग्य विभागाच्या पिंपरी चिंचवड आरोग्य विभागाच्या जनसेवा सोशल फाउंडेशनच्या माध्यमातून पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचा आम्ही निदर्शन आणू इच्छितो. मागील दहा दहा बारा वर्षापासून या ठिकाणी खूप सारे दुकान आहेत. कमीत कमी आठ वर्ष झाले या ठिकाणी फक्त चेंबर सफाई होते, पण नाले सफाईच्या नावाखाली नावापुरतच राहिलेला आहे. आता विशेष भाग म्हणजे मागील दहा ते बारा दिवसात या ठिकाणी कुठल्याही प्रकारच्या रोड सफाई झालेली नाहीये. पालिकेचा संबंधित अधिकारी, कर्मचारी या लोकांना आम्ही पत्र व मोबाईलच्या द्वारे त्याचे निदर्शन आणून दिलं. ते लोक सुद्धा या ठिकाणी येऊन गेलेला होता. आल्यानंतर ते आज उद्या काम चालू करून असं आश्वासन देऊन गेलेले आहे. हे बघू शकता कशा प्रकारे या ठिकाणी घाणीचं साम्राज्य तयार झालेलं आहे. या ठिकाणी हे व्यावसायिक लोक आहेत, व्यापारी लोक आहेत. इथे या ठिकाणी हॉटेल आहे. भैया, आपको क्या दिक्कतों का सामना करना पड़ रहा है यहाँ पर बताओ.
यहाँ पे सर ये पानी का बास आता है यहाँ से कचरा से.
हा,
ये कचरा वाला पानी जाता है, यहाँ से बास आता है होटल में सर.
हे बघा, वरती जे नाले सफाई किंवा चेंबर सफाई न झाल्यामुळे वरून जे पाणी जे येतोय ते त्या दुकानांसमोर उभा अ, जमलेला असतो, जेणेकरून रोगराई, मच्छर जास्ती प्रमाणामध्ये झालेले आणि या ठिकाणी या लोक आजारी सुद्धा डेंग्यूनी झालेले आहेत. पालिकेत आम्ही निदर्शन आणू इच्छितो की त्वरित ही साफसफाई झाली पाहिजे, अन्यथा पालिकेवरती आम्ही धडक मोर्चा काढून आणू.
ओके, छः सात दिन हो गया यहाँ पे साफ सफाई नहीं हो रहा है. यहाँ पे देख लो कितना पानी, उसको सफाई करने वाला कोई आता नहीं है. तो बढ़िया से सफाई हो जाना चाहिए. छः सात दिन हो गया होगा कम से कम. सफाई हो जाएगा तो अच्छा रहेगा ना सब पब्लिक के लिए.
दादा, तुमच्या दुकानासमोर किती दिवसापासून घाण आहे आणि तुम्ही कशा प्रकारे या घाणीचा समोर जात आहे?
अं, चार पाच महिने झाले आमच्या इथं ते सांडपाणी वाहतंय, त्यामुळे खूप त्रास होतो लोकांना, पण दुर्गंधी खूप येते त्याची आणि त्याच्यावर अजून उपाययोजना काही केलेली नाही. अं, त्याच्यामुळे खूप मच्छर वगैरे प्रम- प्रमाण वाढलेलं आहे मच्छरांचं पण, त्याचा खूप लोकांना त्रास होतोय. वास तर खूप येतोय त्याचा पाण्याचा.
आता जे रोड रोडवरती जे साफसफाई करणारे लोक येत होते इतके दिवस, किती दिवसापासून ते लोक येत नाही तुमच्या इथं?
अं, झालं की पंधरा वीस दिवसापासून येत नाहीत. आधी होत होतं, आता होत नाही साफसफाई.
पालिकेला तुम्ही काय बोलू इच्छिता?
पालिकेला एवढीच विनंती आहे की ते गटाराचं काम करून घ्यावे, कारण पा-, पाणी सगळं, अं, रस्त्यावर वाहत आहे आणि त्याचे खूप दुर्गंध वास येत आहे आणि मच्छरांचं प्रमाण पण वाढत आहे. त्यामुळे आमच्या दुकानावर पण, अं, कस-, कस्टमरचा प-, परिणाम पडत आहे, कस्टमर कमी होत चाललेत.
तर किती वर्षापासून इथे घाण पडलेलं होतं. आमचे दुकान इथे दहा दहा वर्षापासून सगळं वास मारतोय, पण झाडू मारले येत नाही. मी काल रात्री इथून सगळं मी हाताने काढलं, कपडे वपडे पूर्ण घाण करून हे घेऊन आलो, मी इथे लावलं. हे उचलायला कोणी येत नाही. हे महापालिकेचे नगरपालिकेचे करतात का तेच कळत नाही. अरे दहा दहा वर्षापासून दुकान आहे, तर आम्ही करणार काय? इथे घाणचा वास येतो. हे बघा, यांचं हॉटेल आहे, ते हॉटेलमध्ये जेवायला लोक येतात, मग जेवण कसं असा वास आला तर? दुकान आहे, गाडी लावायला जागा नाही आम्हाला. मी स्वतःहून साफ केलं, मग नगरपालिका करते काय इथं?
पिंपरी चिंचवड आरोग्य विभागाच्या पिंपरी चिंचवड आरोग्य विभागाच्या.
हमारे बीजन टीवी चैनल से जुड़ने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब कीजिए, शेयर कीजिए, कमेंट कीजिए और लाइक कीजिए.